नमस्कार मैत्रिणींनो, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, इथे बघा हा गुलाबी कलरचा ब्लाऊज आहे आणि त्याच्यावरती आपण खूप कमी वेळेत आणि सुंदर अशी डिझाईन बनवणार आहोत. पहिल्यांदा मापे बघा, 36 छातीचा हा ब्लाऊज आहे, कंबर 32 आहे, त्याचा चौथा भाग आहे. परत 5.75 इंचावरती मी मुंडाखोली घेतली आणि 1.25 इंचावर मुंड्याला आकार दिलेला आहे. 5.5 इंच मी शोल्डर घेतलेले आहे, 2.5 इंच मी गळा रुंदी घेतलेली आहे आणि गळा उंची आपली बघा 9.5 इंच, म्हणजे तयार गळा हा 9 इंचाचा होणार आहे. अशा पद्धतीप्रमाणे मी एक बॉक्स आखून घेतलेला आहे, खालून गळा रुंदी 3 इंच घेतलेली आहे. आता इथे बघा अशा पद्धतीप्रमाणे वरून मी गळ्याचा आकार काढायला सुरुवात केली. खाली 3 इंचावरून गळ्याचा आकार आहे, खालून 3 इंच, तिथून मी आकार हा अशा पद्धतीप्रमाणे हा बदललेला आहे. बघा, हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी आकार दिलेला आहे. जास्त पण डीप केले नाही तरीसुद्धा हा कमीत कमी मी सांगते तुम्हाला 4 इंच तरी झाला असेल खालून गळा रुंदी. आणि मैत्रिणींनो कसं आहे माहिती आहे काय, बऱ्याचशाच वेळेला जास्त डीप प्रत्येकाच्या साईजनुसार. आता इथे बघा एक मैत्रीण अशी आहे जिने तिच्या संक्रांतीसाठी तिच्या मैत्रिणीसाठी हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे, कारण ती मैत्रीण तिची लांब आहे, त्या पद्धतीप्रमाणे तिने हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे आणि ती त्या मैत्रिणीला ही गिफ्ट म्हणून देणार आहे. तर मैत्रिणी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीप्रमाणे एखादी मैत्रीण तुमची असेल त्या पद्धतीप्रमाणे बऱ्याचशाच वेळेला मैत्रिणी असतात त्या लग्न झाल्यानंतर काहीतरी म्हणजे वेगवेगळ्या होतात त्या पद्धतीप्रमाणे, आणि त्यानंतर बऱ्याचशाच कॉन्टॅक्टमध्ये असतात, काही कॉन्टॅक्टमध्ये नसतात. त्यावेळेला अशा पद्धतीप्रमाणे तुम्हीसुद्धा ही कल्पना चांगली आहे, मलासुद्धा तिची ही कल्पना आवडली, ती माझ्याकडे आली होती. त्या पद्धतीप्रमाणे मी म्हटलं तू फक्त मापे सांग मला आणि त्या पद्धतीप्रमाणे मी तुला शिवून देतो. तर अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हासवरती बघा मध्य सेंटर पकडून मी हा गळ्याचा आकार काढून घेतलेला आहे. आता गळ्याचा आकार काढून घेतल्यानंतर आहे तसा आपण अस्तरवरती जो गळ्याचा आकार काढलेला आहे तोच काढून घेतला व्यवस्थित, आणि त्याच्या पुढे 1 इंच आहे तसा आकार आपण मार्जिन पुढे ठेवलेला आहे. आता इथे बघा नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण सरळ भागावरती अस्तर ठेवलेले आहे आणि अस्तरच्या भागावरती कॅनव्हास पेपर हा व्यवस्थित ठेवून घेतला. आकार ठेवून घेतल्यानंतर इथे बघा मी इस्त्रीने एकदा प्रेस करून घेतलं. प्रेस करून झाल्यानंतर हे बघा इस्त्रीने एकदा व्यवस्थित आकार प्रेस करून घेतला आणि आकाराभोवती पूर्णपणे शिलाई करून घेतली. आता शिलाई बरोबर 1 रेषा किंवा 2 रेषा जेवढा जसा आकार असेल त्याच्या बाहेर फक्त 1 किंवा 2 रेषा अशा पद्धतीप्रमाणे कॅनव्हासवरती व्यवस्थित आकार आपण हा काढून घेतला. छोटे कट मारले, त्याच्यानंतर शिलाई करून झाली आपली आणि कट मारून झाल्यानंतर इथे बघा व्यवस्थित आकार आता आपण पलटी करून घ्यायचा, म्हणजे आतमध्ये दुमडी मारायची. जिथे कोणे आहे तिथे व्यवस्थित कट मारा, म्हणजे आकार व्यवस्थित फोल्ड आतमध्ये होईल. हे बघा आता वरून एक आपण दाब टीप देऊन घ्यायची आहे. अस्तर आणि कॅनव्हास आतमध्ये हे झालं, फोल्ड झालं तर वरून एक आपण दाब टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला हा गळ्याचा आकार पूर्णपणे फिनिशिंगच्या सहाय्याने व्यवस्थित हा तयार होतो. गळ्याला आकारसुद्धा खूप सुंदर येतो आणि फिनिशिंगसुद्धा खूप छान येतं. अशा पद्धतीप्रमाणे तुम्ही जर गळा तयार केला असेल तर दोन्ही कोणे आपले व्यवस्थित आहेत का, जिथून आकार आपण बदलला तिथून हे एकसारखा आपले कोणे एका रेषेत आलेत का ते चेक करायचं. त्याच्यावर कसं होतं, त्याच्यामुळे डिझाईन हा आपली व्यवस्थित आणि सुंदर तयार होते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करत जा, म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार कुठेही बिघडणार नाही आणि गळा एकदम सुंदर आपला ब्लाऊजचा तयार होऊन जाईल. तर आतून आपण अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्हीवरती सुद्धा शिलाई करून घेतली आणि मध्य सेंटरवरून मी एक घडी घातली. घडी घातल्यानंतर एक्स्ट्रा जे मार्जिन आहे आपलं मेन फॅब्रिक म्हणजे आपला ब्लाऊजचा पीस आहे तो कट करून टाकायचा. जे एक्स्ट्राचं कापड आहे ते आपण कट करून टाकलं. बऱ्याच आपण नेहमीच एक्स्ट्रा घेत असतो त्या पद्धतीप्रमाणे. आता खालची टक्स अर्धा इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आणि टक्सची उंची 4.5 इंच घ्यायची आणि गळ्या उंची ही आपली 9.5 आहे, त्या पद्धतीप्रमाणे 14 ही पूर्ण उंची आहे. त्या पद्धतीप्रमाणे उंची आपण टक्सची 4.5 इंच घेतलेली आहे. आता खालून एक कंबरपट्टी 1.5 इंचाची पकडायची, सरळ भागावरती सरळ पट्टी ठेवून घ्यायची आणि पूर्णपणे कडेने एक शिलाई करून घ्यायची. आता इथे किती मार्जिन पकडायचं, एखाद्या वेळेस बऱ्याचशाच कस्टमरांचं कसं असतं की पाठीमागचा भाग कमी होतो, तर इथे किती मार्जिन, इथे बरोबर तुम्ही 1.25 इंच मार्जिन पकडायचं असतं. 1.25 इंच मार्जिन पकडल्यानंतर शिलाई झाल्यानंतर अर्धा इंच ते बरोबर होतं. त्या पद्धतीप्रमाणे ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, तुम्ही 0.25 इंच मार्जिन पकडून तुम्ही शिलाई करायचं, वरती अर्धा इंच जातं आपलं ह्याच्यामध्ये शोल्डर जोडण्यामध्ये. आता इथे बघा मी 2.5 इंचाची मी गोल्डन कलरची एक पट्टी काढलेली आहे. पट्टी फोल्ड केली आणि कडेने एक पूर्णपणे शिलाई करून घेतली. आता इथे 2.5 इंचाची पट्टी आहे, इथे बघा मैत्रिणींनो, त्या पद्धतीप्रमाणे शिलाई करून झाल्यानंतर पट्टी आपली सरळ भागावरती आपण बाहेर काढणार आहोत. तुम्ही कशाच्या साहाय्याने काढू शकता. मी इथे हा बघा छोटा स्क्रूड्रायव्हर आहे, त्याच्या मदतीप्रमाणे मी हा पट्टी बाहेर काढलेली आहे. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे सरळ पट्टी मी सरळ भागावरती काढून घेतली. आता ही पट्टी व्यवस्थित एकदा इस्त्रीने प्रेस करून घ्यायची, म्हणजे काय होईल, ती व्यवस्थित आपली एकसारखी येईल. ते बघा आता जिथे शिलाई केली होती तो भाग आपण आता इथे पट्टी 4-4 इंचाचे तुकडे मी कट करून घेणार आहे. बघा हे 4-4 इंचाचे तुकडे आहेत ते व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे मी धरले, पकडले आणि इथे मी कट करून घेतले.
आता कट करून झाल्यानंतर सुईच्या धाग्यामध्ये मी धागा ओवलेला आहे. आता जिथे शिलाई केलेली आहे तो भाग वरती घ्यायचा आणि जिथे शिलाई केलेली नाही त्या पद्धतीप्रमाणे खालच्या भागावरती सुईच्या धाग्यामध्ये आपण हात शिलाई जशी घालतो त्या पद्धतीप्रमाणे हे बघा अशा पद्धतीप्रमाणे टाके घालत जायचे. कमीत कमी म्हणजे जेवढे आता 4 इंचाची पट्टी आहे त्या पद्धतीप्रमाणे आपले टाके बारीक आले पाहिजेत आणि दोन्ही खालचे जे तोंड आहेत ती जुळवून घ्यायची आणि एक तिथे टाका घालून घ्यायचा आणि तिथे टाका घातल्यानंतर 2-3 टाके आणखीन एक्स्ट्रा घालायचे. म्हणजे अशा पद्धतीप्रमाणे ही सुंदर अशी आपली पाकळी तयार. मी अनेकदा तुम्हाला अनेक करून दाखवतो बघा. शिलाईचा भाग वरती ठेवलेला आहे, जी मध्य सेंटरवरून शिलाई गेली तो वरती भाग आहे, जिथे शिलाई नाही तिथून आपण हे टाके घालायला सुरुवात केलेली आहे. लक्षात ठेवा कशा पद्धतीप्रमाणे ते. आता टाके बारीक घालून झाल्यानंतर खालून दोन्ही तोंडे जुळवून घ्यायची, म्हणजे ते दोन्ही बरोबर येतील अशा पद्धतीप्रमाणे. आणि तिथे जे खाली आहे ते दोन्ही जुळवून घ्यायचे आणि तिथे टाके घालायचे अशा पद्धतीप्रमाणे. समजलं का मैत्रिणींनो तुम्हाला? बघा असं व्यवस्थित एकदम मी तुम्हाला व्यवस्थित शिस्तीत सांगितलेलं आहे. अशा पद्धतीप्रमाणे मी 2 फुले तयार करून घेतली. परत मी भरपूर फुलं तयार करून घेतलेली आहेत बघा, 9 ते 10 माझी फुले तयार करून घेतली मी. सगळीच आपल्याला दाखवता येत नाही, बराचच मोठा व्हिडिओ होतो. त्या पद्धतीप्रमाणे मी तुम्हाला 2 दाखवली, तुम्हाला समजली असेल ती. आता जिथे खालचा आकार आपण हा वळवला होता तिथं ही फुलं कशा पद्धतीप्रमाणे जोडायची बघा, व्यवस्थित अशा पद्धतीप्रमाणे ठेवून घ्यायची आणि ती फुलं आपण जोडत जायचं. आता ही एकसारखी आपली फुलं आलेलीच आहेत. एकसारखी आली नसली तर सगळी एकसारखी व्यवस्थित कटिंग वगैरे करून घ्या, धागे दोरे वगैरे कट करून घ्या, म्हणजे तुम्हाला लावताना पण सोपी जातील. जर का एकसारखी आली नसतील तर, जर का एकसारखी आली असतील तर व्यवस्थित, कारण बऱ्याचशाच वेळेला पहिल्याच डिझाईन करायला घेतल्यानंतर पहिल्याच वेळेला अशी व्यवस्थित येतात नाही येतात, ती दक्षता घ्यायची की बाबा एकसारखी आपली आली पाहिजे, ती काळजी घ्यायची. हे बघा अशा पद्धतीप्रमाणे मी सगळी तरी जोडून झालीत खालच्या भागावर जिथून आपण आकार बदलला होता. आता इथे मी गोल्डन कलरची लेस वापरलेली आहे, पट्टी लेस आहे ही. हे अशा पद्धतीप्रमाणे गळ्याच्या आकारावरती पूर्णपणे आपण जोडून घ्यायचे आहे, त्याच्यामुळे ते जे फिनिशिंग आहे ते सुद्धा व्यवस्थित आपलं येणार आहे. म्हणजे आपण खालची जी फुलं जोडलेली आहेत त्याच्यावरून ही पट्टीची लेस लावल्यानंतर आपण ती जोडलेली फुलांची सुद्धा शिलाई आपल्याला दिसणार नाही, म्हणून आपण ही लेस लावायची. जर का तुम्हाला तिथे नको असेल तर तुम्ही पट्टीसुद्धा म्हणजे ब्लाऊजच्या कपड्यामधली पट्टीसुद्धा दुमडून आपण लावू शकतो, पण आपल्याला इथे आता लेस लावायचीच आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण लेस जोडून घेतली. हे बघा पूर्णपणे अशा पद्धतीप्रमाणे आपण ही लेस जोडून घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतीही लेस लावू शकता. मला इथे पट्टीची लेस हवी होती त्या पद्धतीप्रमाणे मी लावलेली आहे बघा. आता लेस लावून झाली, परत एकदा डबल शिलाई करून घ्यायची त्याच्या भोवतीने. मैत्रिणींनो तुम्हाला ही माझी आयडिया कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा बरं का, कारण की अशा पद्धतीप्रमाणे एका मैत्रिणीला गिफ्ट देण्यासाठी ही डिझाईन करायला सांगितलेली आहे त्या पद्धतीप्रमाणे बरं का. आता डबल तर शिलाई झाली, डबल शिलाई झाल्यानंतर आता इथे बघा आपल्याला खाली आता आपल्याला गोंढे तयार करायचे आहेत. आता मगाशी जी फुलं राहिली होती ती अशा पद्धतीप्रमाणे नॉटच्या मध्य सेंटरवरती खालच्या भागावरती बघा नॉट मी जोडून घेतलेली आहे. इथे मी हात शिलाई घातलेली आहे बघा. जर का मशीनवर लावायला गेलं तर एखाद्या वेळेस नॉट मागे पुढे होईल म्हणून मी टाके घालून घेतलेले आहेत. 2-3 टाके नॉटवरती टाकलेले आहेत आणि अशा पद्धतीप्रमाणे नॉट त्याला जोडून घेतलेले आहे, जो खालचा भाग होता. आता इथे बघा 3-3 इंचाचे तुकडे चौकोनी काढले, मध्य सेंटरवरून फोड म्हणजे त्रिकोणी घडी घातली आणि परत एकदा त्रिकोणी घडी घालून अशा पद्धतीप्रमाणे त्याच्यावरती हा आपला गोंडा येणार आहे. आणि जे एक्स्ट्राचं मार्जिन आहे ते मी व्यवस्थित कट करून टाकलं आणि गोंडा आपला बाहेर काढायचा. आणि जे मगाशी पाकळी होती ना ती आतमध्ये अशा पद्धतीप्रमाणे त्या गोंड्याच्या आतमध्ये घुसवायची. आणि जर का जास्तच तुम्हाला ओपन वाटत असेल तर अशा पद्धतीप्रमाणे तिथे जर शिलाई केली तर एकदमच परफेक्ट होऊन जाणार. आता इथे बघा मी त्याच्याभोवतीने तो खालचा भाग आहे त्याच्यावरती मी पूर्णपणे आणि खालचा जो गोंड आपण जी फुलपाकळी जोडली त्याच्यावरती अशा पद्धतीप्रमाणे शिलाई करून घ्यायची. आता किती सुंदर आपला हा गोंडे तयार झालेले आहेत बघा मैत्रिणींनो. अशा पद्धतीप्रमाणे किती सुंदर ही आपली कल्पना आहे. आता इथे बघा नॉट जोडून घ्यायची, नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आपण जोडतो त्या पद्धतीप्रमाणे आपण जोडून घेतली. मैत्रिणींनो तुम्हाला माझी ही डिझाईन कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी मैत्रिणींनो तुम्ही बेल आयकॉन लाईक नाही, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायलाही विसरू नका. जर का तुम्हाला कोणते नवीन आयडिया हवे असतील माझ्याकडून तर तुम्ही नक्की सांगा मला. हे बघा अशा पद्धतीने सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. त्याच्यावरती मी आता गुलाबी कलरचे मोती घेतलेले आहेत आणि मध्य सेंटरवरून मी मोती जिथे फुले आपण लावलेली आहेत त्या पद्धतीप्रमाणे तिथे मी मोती जोडून घेणार आहे. आणि त्याच्यामध्ये सुद्धा खूप सुंदर अशी आपली डिझाईन आपली तयार झालेली आहे बघा. कारण की तिथे गोल्डन कलरचे लावले असते तर ते उठून जास्त दिसले नसते, कारण खाली गोल्डन कलरचेच आहेत फुलं, त्याच्यामुळे मी इथं गुलाबी कलरचे वापरलेले आहेत. अशा पद्धतीप्रमाणे कमी वेळेत खूप सुंदर अशी आपली डिझाईन तयार झालेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. हे बघा सगळीकडे मी मोती जोडून घेतलेले आहेत. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मैत्रिणींनो धन्यवाद. आणि अशाच एकदा नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.